आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमिर सौंदाणे येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. अजमिर सौंदाणे येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. बागलाण तालुक्यातील अजमिर सौंदाणे येथे भारताचा 79वा स्वातंत्र्य दिवस संपन्न. ग्रामपंचायत व ध्वजाचे ध्वजारोहण प्रशासकीय अधिकारी व ग्रामविकास अधिकारी श्री जितेंद्र ठाणसिंग निकुंभ यांनी केले, तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ध्वजाचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री शिवराज सोनवणे यांनी केले. तसेच जनता विद्यालयाचे ध्वजारोहण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री जीवन आबा पवार यांनी केले. उपस्थित ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक यांच्याकडून पोलीस पाटील रणजित पवार यांनी व्यसन मुक्ती प्रतिज्ञा घेतली. यावेळी ग्रामपंचायतच्या मार्फत दरवर्षी दिला जाणारा गावातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मॉडेल स्कूलच्या शिक्षिका श्रीमती छाया सूर्यवंशी देवरे मॅडम व अंगणवाडी सेविका श्रीमती वैशाली प्रवीण सौंदाणकर यांना अहिल्याबाई होळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी गावातील व पंचक्रोशीतील सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक युवक युवती, सरकारी अधिकारी, कर्मचारी, आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.